पालकमंत्री अतुल सावे यांनी जालना जिल्हा वाऱ्यावर सोडलाय, वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दीपक ढोके यांचा आरोप. पालकमंत्री अतुल सावे यांनी जालना जिल्हा वाऱ्यावर सोडला असून जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीचे प्रकरण, मराठा आरक्षणाचा मुद्दा, ब्राह्मण आरक्षणाचा मुद्दा, ओबीसी समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा या सर्व मुद्द्यांवर अतुल सावे यांनी ठोस भूमिका घेतली नसल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके यांनी दिनांक 17 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजताच्या दरम्यान दिला आहे.
जालना जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांनी या जालना जिल्हा वाऱ्यावर सोडलेला आहे. या जिल्ह्यामध्ये असंख्य प्रकरणं संवेदनशील होत आहेत. अनेक या ठिकाणी खून प्रकरणं होत आहेत. अनेक प्रकारचे संवेदनशील आरक्षणासारखे मुद्दे या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षण, OBC आरक्षण, ब्राह्मण समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा, या सर्व मुद्द्यावर पालकमंत्री अतुल सावे यांनी कुठलाही ठोस भूमिका घेतलेली नाही आणि म्हणून या ठिकाणी या जिल्ह्याची जी अस्वस्थता आहे, तर या अस्वस्थतेला या जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे जबाबदार आहेत.